श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. आता आपण मागील भागात पाहिलं होतं की कशा प्रकारे यज्ञाचे लागणारे तूप हे त्या ब्राह्मणांनी लपवून ठेवले आणि त्यानंतर श्रीपादांच्या कृपेने पादगयेतील तो पाणी घेऊन त्याचे गंगामातेचे पाणी घेऊन त्याचे नंतर तुपामध्ये रूपांतर झाले व व्यंकटय्या श्रेष्ठींनी परत तेवढे तूप देव केले आणि ते तूप गंगेत सोडण्यात आले आणि त्यानंतर तो यज्ञाची सांगता करण्यात आली. ही कथा आपण मागील भागात ऐकली. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नक्की पुढचा वृत्तांत आपण ऐकणार आहोत. माझ्या वडिलांनी, आता माझ्या म्हणजे कोणत्या, दत्तानंद स्वामींच्या वडिलांनी माझी दुस्थिती श्रीपादांना सांगितली. ते म्हणाले, थोडा वेळ थांब, मी तुझ्या शारीरिक रोगाचे निवारण करेन, तोत्रेपणा काढून टाकेन. एक घर जळणार आहे, त्याचा मुहूर्त ठरवायचा आहे. प्रभूंचे मार्ग अचिंत्य आहे. तेवढ्यात तो वृद्ध ब्राह्मण आला. तो आतून घाबरला होता. त्याला वाटत होते की तूप चोरल्यामुळे काहीतरी हानी होणार नाही ना. काही वेळा विचार करत तो प्रभूंसमोर तूप चोरल्याचे कबूल करणे योग्य होईल का? तो एका पक्क्या निर्णयापर्यंत पोहोचला की काही घडले तरी बेहत्तर श्रीपादांचे दर्शनाने चांगलेच घडेल. त्या दोघांमध्ये एक मजेदार चर्चा झाली. आता काय झालं की तूप त्या ब्राह्मणाने चोरलं होतं आणि इथे दत्तानंद स्वामींचा आजार झाल्यामुळे त्यांचे वडील ते तिथे त्यांना घेऊन आलेले होते आणि त्यावेळेला त्यांनी त्यांच्या वडिलांनी श्रीपाद प्रभूंना दत्तानंद स्वामींची सगळी अवस्था आणि आजारपण सांगितलं. त्यावर दत्तानंद स्वामी म्हणाले, श्रीपाद श्रीवल्लभ काय दत्तानंद स्वामींना म्हणे, थांब जरा, एक घर जळणार आहे आणि त्या घर जळण्याचा मुहूर्त ठरवायचा आहे, असे ते त्यांना म्हणाले. त्याच वेळेला तो तूप चोरलेला तो ब्राह्मण तिथे आला आणि तो आतून अतिशय घाबरलेला होता. त्याला भीतीच वाटत होती. त्याला असं वाटत होतं की श्रीपाद श्रीवल्लभांचं जवळ ही गोष्ट ही कबुली करावी का असं मनात विचार करत होता. आणि शेवटी त्यांनी मनाशी ते काही झाले तरी बेहतर, श्रीपादांच्या दर्शन जर आपल्याला होत आहे तर चांगलेच घडणार असं त्यांनी त्या मनाशीच विचार केला आणि काही सांगितले नाही. त्या दोघांमध्ये एक मजेशीर चर्चा झाली. कोणामध्ये? श्रीपाद श्रीवल्लभ आणि त्या ब्राह्मणामध्ये एक मजेशीर चर्चा झाली. श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, तुम्ही मुहूर्तशास्त्रात पारंगत आहात. एका घरात परशुराम प्रती करायची आहे. म्हणजे त्यांनी काय म्हटलं की तुम्ही मुहूर्तशास्त्रात पारंगत आहात आणि एका घराला परशुराम प्रीती करायची आहे, म्हणजे काय तर ते घर नष्ट करायचं आहे, त्यासाठी योग्य मुहूर्त काढायचा आहे. तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला, गृहनिर्माणासाठी, भूमिपूजनासाठी मुहूर्त असतात, परंतु गृहदाहाला मुहूर्त नसतात. श्रीपाद म्हणाले, चोरी करायला गृहदाहाचा मुहूर्त कसे नसतात?
आता श्रीपादांनी त्यांना काय वर विचारलंय की चोरी करायला आणि गृहदाहाला मुहूर्त कसे नसतात? तो ब्राह्मण म्हणाला, तसे मुहूर्त असल्याचे मी ऐकले नाही. अशुभ मुहूर्ताचा व अभागी काळाचा असा घटना घडतात की नाही ते मला माहीत नाही. म्हणजे अशुभ काळात किंवा अभागी मुहूर्तावर अशा घटना घडतात की नाही ते मला माहिती नाही असं त्यांनी सांगितलं. तर श्रीपाद म्हणाले, मग असा अशुभ काळ आता चालला आहे. त्यावर श्रीपाद काय म्हणाले, असा अशुभ काळ आता चाललेला आहे, चालू आहे. आजोबा किती शुभ वार्ता सांगितली. परमपवित्र अशा यज्ञासाठी जमविलेले तूप एका धूर्ताने चोरून नेले. आजोबांना काय म्हणतात, किती शुभ वार्ता सांगितली की यज्ञासाठी जमवलेले तूप एका धूर्ताने चोरून नेले आणि परमपवित्र अशा यज्ञाचे तूप त्यांनी नेलेले आणि अग्निदेवतेला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्यांना मिळावायला हवे होते ते तूप न मिळाले ते घर जाळून आपली भूक भागवीत आहेत. अग्निदेवता आनंदाने उड्या मारित आहेत. तर श्रीपाद श्रीवल्लभ काय म्हणाले की अग्निदेवतेला त्याचा भाग मिळाला न मिळाला त्यांनी ते एक घर जाळून आपली भूक भागवीत आहेत, कारण का तुपामुळे त्यांची भूक भागलेली नाही. अग्निदेवता उड्या मारत आहेत. दत्तप्रभूंचे बोलणे ऐकल्यावर तो वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला. त्याला लक्षात आलं की ते काय सांगतात. थोड्याच वेळात तो काही न बोलता आपल्या घरातले भस्म घेऊन आला व ते भस्म पाण्यात टाकून ते पाणी पिण्यासाठी प्रभूंनी दत्तानंद स्वामींना आज्ञा केली. म्हणजे दत्तानंदांना आज्ञा केली. 3 दिवसापर्यंत असे करण्यास सांगितले. तेव्हा बापन्ना ते 3 दिवस बापन्नाचार्यांच्या घरीच राहिले. माझ्या जीवनातील विचित्र आजारासहित माझा तोत्रेपणा पूर्णपणे नाहीसा झाला. त्यांच्या त्या विचित्र आजारपणासहित त्यांचा तोत्रेपणा सुद्धा नाहीसा झाला, पूर्णपणे नाहीसा झाला व ते स्वस्थ झाले. श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य हस्त माझ्या मस्तकावर ठेवून शक्तिपात करून मला ज्ञानदान करून धन्य केले. त्यानंतर ते म्हणाले, आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील आणि गृहस्थ आश्रम स्वीकारून लोकांना तारशील. तर त्या ब्राह्मणाने जे भस्म आणलं होतं ना, ते भस्म श्रीपादांनी दत्तानंद स्वामींना पाण्यातनं घ्यायला सांगितलं आणि असं 3 दिवस करण्यास सांगितलं. त्यावेळेला ते 3 दिवस ते आणि त्यांचे वडील बापन्नाचार्यांच्या घरी राहिले. 3 दिवसानंतर त्यांचं जे आजारपण होतं ते तोत्रेपणासहित पूर्णपणे बरे झाले आणि त्यांच्या मस्तकावर श्रीपाद प्रभूंनी हात हस्त ठेवून आपला हात ठेवला आणि त्यांच्यामध्ये शक्तिपात घडवून आणला आणि ते काय झालं, त्यांनी शक्तिपात घडवून आणला आणि त्यांना ज्ञानदान केले आहे. ज्ञानाचे ज्ञान केले म्हणजे त्यांना ज्ञानी बनवून टाकले आणि त्यांना सांगितले की यापुढे तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील आणि तू त्यानंतर तू लोकांच्या कल्याणासाठी कार्य करशील असा आशीर्वाद त्यांनी त्या दत्तानंद स्वामींना दिलाय. आणि पुढे श्रीपाद प्रभूंनी दत्तानंद स्वामींचे आणि त्या ब्राह्मणाचे काय नाते होते ते पुढे सांगण्यास सुरुवात केली. तर ते काय म्हणतात, तू आणि वृद्ध ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करीत होता. व्यापारात वैषम्य आल्याने एकमेकांना नाश करण्याचे दोघांनी प्रयत्न करीत होतात. आणि एके दिवशी त्या वृद्ध ब्राह्मणाने त्या घरी जाऊन तू त्याला प्रेमाने खीर खाऊ घातली. त्या खिरीत विष कालवले असल्याने त्या ब्राह्मणास माहीत नसल्याने त्याने ती खीर पूर्ण खाल्ली आणि काही वेळाने तो मरण पावला. तुला माहीत नसताना त्या वृद्ध ब्राह्मणाने तुझे घर काही लोकांकरवी जाळले आणि ते जळून ते भस्म झाले. घरी आल्यावर सर्वनाश झालेला पाहून त्या धक्काने हृदय बंद पडून तू मरण पावलास. पूर्वजन्मात विषप्रयोग केल्यामुळे या जन्मी तुला विचित्र व्याधीस बळी पडलास. तुझे घर पूर्वजन्मी त्याने जाळले असल्याने त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले. या लीलेने मी तुम्हा दोघांच्या तुम्हाला तुमच्या कर्मबंधनातून मुक्त केले. आता बघा किती सुंदर अशी कथा श्रीपाद प्रभूंनी सांगितलेली. आणि त्यांच्या पूर्वजन्मामध्ये ते दत्तानंद स्वामी आणि तो ब्राह्मण हे एकत्र व्यापार करत होते आणि त्या व्यापार करताना त्यांच्यामध्ये वैषम्य निर्माण झाले, एकमेकांना वैरभावना निर्माण झाली. ती वैरभावना निर्माण झाल्यानंतर त्यांनी एकमेकांना मारण्याचे प्रयत्न म्हणजे एकमेकांचा नाश करण्याचा प्रयत्न करू लागले. आणि त्या दत्तानंद स्वामींनी त्या ब्राह्मणाच्या त्यांच्या त्या मित्राच्या म्हणजे त्यावेळेचा तो व्यापारी आणि आता काळचा मित्र, त्याला घर बोलवून त्याला प्रेमाने घरी बोलवून त्याला प्रेमाने खीर खाऊ घातली आणि त्या खिरीत विष कालवले आणि त्यामुळे तो ब्राह्मण मरण पावला. पण मृत्यूपूर्वी त्यांना म्हणजे दत्तानंद स्वामींना माहीत नसताना त्या ब्राह्मणाने त्यांचे घर काही लोकांकरवी जाळले आणि ते भस्म केले. आणि ते घरी आल्यावर जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा ते घर भस्म झालेले पाहून त्यांचं हृदय विकाराच्या हृदय हे बंद पडून ते मरण पावले. आता पूर्वजन्मात विषप्रयोग केल्यामुळे काय झालं होतं, या जन्मी त्यांना दत्तानंद स्वामींना असा विचित्र आजार घडला होता. आणि पूर्वजन्मी त्या दत्तानंद स्वामींचे घर जाळले असल्यामुळे या जन्मी त्या ब्राह्मणांचे घर हे जळून खाक झाले होते. बघा, पूर्वजन्मीच्या या कर्मबंधनातून दोघांना मुक्त करण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी ही लीला केलेली आहे. श्रीपाद प्रभूंनी वृद्ध ब्राह्मणा श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह घेऊन आता दत्तानंद स्वामी त्यांच्या घरी परततात. त्यांच्या कृपेने वेदशास्त्र संपन्न पंडित झाले आहेत. आता वृद्ध ब्राह्मणास नरसिंहवर्मांनी नवीन घर बांधून दिले आणि श्रीपादांच्या कृपाप्रसादाने दोघांच्या कर्मबंधनांचा विच्छेद झाला आणि दोघांचेही भले झाले. श्रीपाद प्रभूंच्या लीला अत्यंत दिव्य आहेत. त्या वृद्ध ब्राह्मणास नवे घर मिळाले. तर माझा आजार, माझा म्हणजे कोणाचा, दत्तानंद स्वामींचा आजार नाहीसा झाला, तोत्रेपणा बरा झाला व ते विद्वान झाले. श्रीकृष्ण परमेश्वराच्या पूर्ण देखरेखीखाली कुरुक्षेत्राचे युद्ध व्हावे याप्रमाणे तो यज्ञ झाला. शिवाच्या अनुपस्थित संपन्न झालेल्या दक्षयज्ञाचे रूपांतर रणभूमी झाले. धर्माच्या सुरक्षिततेची नोंद घेणे हे चांगले असते. म्हणजे कसं आहे, सगळं काही कार्य हे धर्मसंमत झालं पाहिजे, धर्माप्रमाणे झालं पाहिजे असं इथे म्हटलं. तर श्रीपाद प्रभूंच्या ह्याच्याप्रमाणे श्रीपाद प्रभूंच्या देखरेखीखाली बापन्नाचार्य जो यज्ञ करीत होते तो यज्ञ व्यवस्थित पार पडलेला आहे. आणि शिवाच्या अनुपस्थित, आता आपल्याला माहिती आहे, ही कथा फार जुनी आहे की दक्ष राजाने यज्ञ केला पण त्याने शंकर भगवानांना आमंत्रित केले नव्हते आणि शिवाच्या अनुपस्थितीत असा यज्ञ केल्यामुळे त्या यज्ञाचे रूपांतर रणभूमीत झाले. म्हणून नेहमी धर्माचे पालन करावे, धर्माच्या सूक्ष्मतेची नोंद घेणे चांगले असते असं इथे सांगितलेलं आहे. तर अशा रीतीने दत्तानंद स्वामींवर श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंनी कसा अनुग्रह केला, त्यांचे तोत्रेपण कसे घालवले आणि ब्राह्मणात जळालेले घर नरसिंह श्रेष्ठींनी पूर्वी बांधून घेतले व दोघांचा जो पूर्वजन्मीचा कर्मबंध होता ज्याच्यामुळे त्यांना तो पुढे भोग भोगावे लागले असते, ते श्रीपादांनी अशी लीला घडवून आणून त्यांना त्या कर्मबंधातून मुक्त केलेलं आहे. अशी ही कथा आजच्या भागात झालेली आहे. आणि आता पुढच्या भागामध्ये आपण पुढे श्रीपाद श्रीवल्लभांनी काय सांगितले, काय केले त्याचा उल्लेख येईल. दत्तानंद स्वामी अशा रीतीने तिकडनं मग पिठापूरमधून परत आपल्या घरी आले, ते ज्ञानी झाले आणि तिथे ते अनेक लोकांना मार्गदर्शन करून संसारी लोकांना मार्गदर्शन करत होते असा उल्लेख आलाय. तर श्रीपाद श्रीवल्लभ कथेचा हा भाग आपण आज इथेच पुढची कथा उद्याच्या भागात घेऊया. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, श्रीपादांचा जय जयकार असो. आता पुन्हा एकदा सांगतो की ही आपली कथेची लिंक इतक्या उशिरा टाकण्याचं कारण हेच असतं की आतापर्यंत दिवसभरातले सगळे जप हे पूर्ण झालेले असतात, मग पुन्हा कोणीतरी चुकून कुठे जप करायचा या संभ्रमामध्ये परत जप करणार नाही.
हा कथाभाग तुम्ही आज किंवा उद्या दिवसभरात कधी ऐकू शकता. ज्यांना कथेची गोडी लागलेली त्यांना माहिती आहे की आता प्रश्नांची गरज नाही. रोजच्या रोजची कथा आली की फक्त तुम्ही ऐका आणि कमेंटमध्ये श्रीपादराजम शरणम प्रपद्ये एवढंच टाईप करा. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपादांचा जय जयकार असो.